इचलकरंजीमधील सर्व पदाधिकारी, जिल्हा पातळीवरचे सर्व पदाधिकारी, आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व विविध आपल्या अंगीकृत संघटनांचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या महिला भगिनी, विद्यार्थी सेना, इतर सर्व कार्यकर्ते, पदवीधर सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही या ठिकाणी मी राजकीयदृष्ट्या पहिल्यांदाच आलो आहे.
नमस्कार. दादा, आत्ता आले.
तसा माझा आणि कोल्हापूरचं नातं फार जुनं आहे.
कुठल्या गट पक्षाचे?
10 वर्ष मी कोल्हापुरात 1992 ते 2001 पर्यंत मी कोल्हापुरात राहिलेलो आहे.
तालुक्या गटनेता. हा गटनेता आणि पक्षाचे तालुका अध्यक्ष.
हे 8-10 वर्ष मी रंकाळ्याला होतो, तालमीमध्येच होतो. त्यामुळं माझी आणि कोल्हापूरची जुनी ओळख आहे, काही नवीन नाही आहे.
वसंत
राजकीयदृष्ट्या मी प्रचाराला पहिल्यांदाच आलो आणि आज आपण ज्या उमेदवाराचा प्रचार करतोय ते आपल्या पुणे शहराच्या महिला आघाडी शहर अध्यक्षा रुपालीताई पाटील, ज्या की मागच्या पंचवार्षिकमध्ये 2012 ते 2017 या कालावधीमध्ये पुणे महानगरपालिकेच्या नगरसेविका होत्या, पुणे शहराच्या शहर सुधारणा समितीच्या अध्यक्षा होत्या.
वसंत वसंत आणि पक्षाचे हा पदवीधर
आता त्या महिला आघाडीच्या शहर अध्यक्ष आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं काम आहे. म्हणजे रुपाली काम करत असताना ती एकाच पातळीवर काम करत नाही. अगदी मागच्या 2012 ते 2017 या कालावधीमध्ये तिचं सभागृहामध्ये असलेलं काम, तिच्या सभागृहामध्ये असलेली भाषणं, अगदी राजदंड पळवण्यापासून तिने काम केलेलं आहे. म्हणजे आक्रमक अशी पुणे शहरातली एकमेव महिला पदाधिकारी सगळ्या पक्षात, कुठल्याही पक्षामध्ये रुपाली इतकी आक्रमक कुणी नाही आहे. आणि मला वाटतं की आपण आता जे काम करतोय, ज्या मतदारसंघामध्ये पदवीधरसाठी जे आपण काम करतोय, ही काय आपली रेग्युलर निवडणूक नाही आहे ज्याच्यामध्ये तुम्ही आम्ही काम करतो. आपल्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पदवीधर मतदारसंघामध्ये उतरल्यामुळं याच्यामध्ये चुरस निर्माण झाली. मला वाटतं की चौका चौकामध्ये आता येताना आम्ही बॅनर पाहिलेत. आपल्याकडे त्यांची इतकी ताकद नाही आहे, पण आपण ठरवलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय करू शकते हे आपण दाखवलेलं आहे मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये. भले आपले काही लोकप्रतिनिधी निवडून आले नसतील, परंतु आपण चांगल्या चांगल्यांना धडे शिकवू शकतो. आता जसं अध्यक्षांनी आता सांगितलं की त्यांनी चंद्रकांत दादांना 3 लाख रुपये व्याजाने दिले. अध्यक्ष, मला वाटतं की तुम्ही सर्वांनी अतिशय चांगलं काम करावं. तुमचे पैसे व्याजासहित आम्ही काढून देऊ. कारण ते आता आमच्याकडे जावाई आले तर आमदार झाले आमच्याकडे. तुमच्या गावचं जरी असते तरी ते आता आमच्याकडे येतात, आमच्या प्रशांतच्याच प्रभागामध्ये येत, कोथरूडमध्ये. आणि ते आता आमच्या भागामध्ये पुणे शहरामध्ये त्यांचं काम सगळं चालू आहे. तर मला वाटतं कदाचित तिकडं कोल्हापूरकरांना ते विसरलेत. आता प्रचारासाठी येणार असेल, मागच्या 6 वर्ष सुद्धा ते इकडं आमदार होते, त्यांनी काय दिवे लावले ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
की इथं जर त्यांना उभं राहायचं होतं, 6 वर्ष तुम्ही जर काम केलं होतं तर होम ग्राउंड सोडून तुम्ही कोथरूड सारख्या भाजपच्या बालेकिल्ल्यात का उभे राहिला? तिथं पण आमच्या किशोरने तोंडाला फेस आणला होता. तिथं मला वाटतं की किशोरची आमची ताकद थोडी कमी पडली, आमचं नियोजन थोडं कमी पडलं, नाहीतर त्यांना आम्ही बॅक टू पॅव्हेलियन परत पाठवलं असतं पुणेकरांनी. कारण आमच्या पुण्यामध्ये आम्ही पुणेकर खाताना सकाळचा नाश्ता करताना सुद्धा आम्ही मिसळ सुद्धा आवडीने खातो. ती कुठली खायची ते आम्हाला चांगलं कळतं, सगळं माहिती असतं. आणि पण इथं काय झालं नेमकं, त्यांनी मतदारसंघ असा निवडला की जिथं कुणीही दगडाला शेंदूर फासला तर तिथं तो भाजपचा उमेदवार निवडून येतो, असाच मतदारसंघ निवडला. मी आता येणाऱ्या विधानसभेला चंद्रकांत दादांनाच आव्हान देणार आहे की दादा तुम्ही कोथरूड निवडला होता की जो की भाजपचा बालेकिल्ला आहे, म्हणून तुम्ही तिथं उभे राहिलात. आता तुमच्यात हिंमत असेल ना तर मी खडकवासल्यात येणार आहे, तुम्ही खडकवासल्यात येऊन निवडून दाखवा. मला माहिती आहे माझी ताकद काय आहे. मला ठीक आहे, या 2019च्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी विधानसभा लढवली, 37,000 मतदान मला झालं आणि भाजपचा एक आमदार घरी बसवण्याचं काम पुण्यातलं मी केलं. मला वाटतं की आता आपल्याला संधी आहे, ही रुपाली ज्या पातळीवरती काम करते तुम्ही यूट्यूबला जाऊन सर्च करा, कारण ह्या पदवीधर मतदारसंघाच्या ज्या मागण्या आहेत, ज्या यांच्या अडचणी आहेत, हे तुमच्या आम्हाला रोज तुम्हाला आम्हाला रोज भेडसावणारे जे आहेत ना, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेज ह्या नाही आहेत त्यांच्या. की लोक शिकतात, शिकल्यानंतर ना त्यांना नोकरी मिळत नाही. देशामध्ये आता जसं बोलले अध्यक्ष की नोटबंदीनंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात बेकारी वाढली आणि ती बेकारी वाढल्यानंतर ना आज घरामध्ये आपल्या प्रत्येक घरात पदवीधर असेल, पदवीधर असला तर तो पदवीधर त्याचा दिवस जातो नोकरी शोधण्यामध्ये, कामधंदा शोधण्यामध्ये. आणि ही लोक फक्त वर्षात 6 वर्षात एकदा निवडणुका लढवायची यांना माहिती आहे. त्या पदवीधरवाल्यांना फक्त खुर्च्या उभवायची सवय लागलेली आहे. 6 वर्षात एकदा ही निवडणूक येते, इथं उभं राहायचं, इथं निवडून यायचं आणि निवडून आल्यानंतर परत 6 वर्ष पदवीधरांना, कारण तो पदवीधर ज्यांनी मतदान केलेलं असतं, एक तर आईबापाने त्याला मरणाचा पैसा घालून त्याला पुढं पदवीपर्यंत नेलेलं असतं, तो त्याचा कष्टाने तो तिकडं पदवीधर होतो आणि पदवीधर झाल्यानंतर ना त्याला तिकडं बाकीचं म्हणजे पदवीधर एकदा झाला, शिक्षण संपलं की दुसरं काम त्याच्या मागं लागतं, नोकरी शोधायचं. आज शेकडो पदवीधर आपल्याकडे बोंबलत पडलेले आहेत, त्यांना कोणी विचारायला तयार नाहीये. रुपालीचा एक साधा विषय मी सांगतो. मागच्या 2 वर्षापूर्वी आता तुम्ही पाहिलं असेल यूट्यूबवरती, तुम्ही माझे कामं पाहत असताल की मी जी कामं करतोय. आम्ही 2 नगरसेवक आहे पुणे महानगरपालिकेमध्ये. मागच्या पंचवार्षिकमध्ये मी 29 नगरसेवक घेऊन निवडून आलो होतो आणि त्यावेळेस मी पुणे शहराचा विरोधी पक्षनेता होतो मनसेचा. आणि तेव्हापासून आत्ता जर ह्या जे भाजपने जे राजकारण केलं आणि त्याच्यातून फक्त 2 नगरसेवक आम्ही निवडून आलो. साईनाथ बाबर आज आले नाहीत, उद्या येणार आहेत. आम्ही दोघं निवडून आलो, पण आम्ही आज पुणे महानगरपालिकेतल्या 169 नगरसेवकांना तोंड देतो. 167 एका बाजूला आणि मनसे अस्तित्वात ठेवले आम्ही 2 नगरसेवकांनी. ज्यावेळेस सभागृहातले काही विषय बाहेर असतात त्यावेळेस रुपाली आम्हाला मदत करते. मागच्या वर्षीच एक स्मार्टच्या महिला 200-250 महिला पुणे महानगरपालिकेमध्ये कामाला आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती 250 महिला आहेत, गेल्या 10 वर्षापासून त्या काम करतात. आणि अचानकपणे या स्मार्टच्या सगळ्या महिलांना कामावरनं काढण्यात आलं आणि त्यावेळेस तो प्रश्न मी मुख्य सभेमध्ये घेतला. मुख्य सभेमध्ये घेतल्यानंतर ना भाजपची राक्षसी बहुमत आहे, 100 नगरसेवकांचं बहुमत आहे त्यांच्याकडे, म्हणून माझ्या काही गोष्टीला तिथं नाही करता आले. पण आम्ही त्यावेळेस मग रस्त्यावर उतरायचं ठरवलं आणि त्यावेळेस त्या महिलांचं नेतृत्व आम्हाला करता येत नव्हतं, ते रुपालीने केलं. आणि रुपाली माझ्यासोबत, मी, साईनाथ, आम्ही तिघांनी मिळून कालच्याला फेसबुकला टाकलं होतं, आम्ही महापौर, उपमहापौर, आयुक्त सगळ्यांच्या गाड्यांच्या पुढे झोपलो. आम्ही दिवसभर त्यांच्या गाड्या हाणून दिल्या नाहीत. त्याच्यानंतर ना मुख्य सभेच्या दिवशी रुपाली महानगरपालिकेच्या 6व्या मजल्यावरती टेरेसवरती जाऊन उभी राहिली होती. गॅलरीमध्ये एक पाय गॅलरीतनं बाहेर सोडून उभी राहिली होती. जोपर्यंत या 250 महिलांना कामावर घ्यायचा आयुक्त शब्द देत नव्हता तोपर्यंत ते खाली उतरले नाही. 6व्या मजल्यावर स्वतःचा जीव धोक्यात घालून तिने बेरोजगारांसाठी रोजगार निर्माण करण्याचं काम केलं. तेव्हा अशा कार्यकर्त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी झटलं पाहिजे. ठीक आहे, आपण इकडे पदवीधर नसू, परंतु आपल्या शेजारी कोणतरी पदवीधर असेल, आपल्या ओळखीचा कोणतरी पदवीधर असेल, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर अशा 5 जिल्ह्यांमधनं हे मतदान होणार. हे काय फक्त आपलं इथलं आपले पाहुणे रावळे कुणी नातेवाईक असतील या 5 जिल्ह्यात, त्या ठिकाणी आपण फोन करून सांगितलं पाहिजे की तुमचं पहिल्या पसंतीचं मत आमच्या रुपाली ताईला द्या. तिकडं नंतर न बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही पदाधिकाऱ्यांबरोबर बोलू की जे जिल्हाध्यक्ष असतील, दौलतराव असतील, जे मेन मेन इथं आहेत त्या लोकांसंग आम्ही इतर पक्षांसंग कशा पद्धतीने बोलायचं ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगू. मी या ठिकाणी एक फॉर्म सुद्धा आणलेला आहे की कशा पद्धतीने आपण मतदान करा, कारण पदवीधरला मतदान आपल्या डोक्यामध्ये काय असतं, इलेक्शन म्हणलं की चिन्ह दाबा बटन, ही एक मशीन असणार, त्या मशीनवरती जायचं, रेल्वे इंजिन बघायचं आणि दाबायचं. परंतु हे तसं नाही की कशा प्रकारे मतदान असणार आहे, काय करायचंय, मतपत्रिकेवरती कसं चिन्ह करायचंय, मतपत्रिकेची घडी कशी घालायची, या सगळ्या गोष्टी आपल्याला येणाऱ्या 2 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये त्या पदवीधरांपर्यंत, नवीन पदवीधर आहेत, नवीन पदवीधरांपर्यंत एक ठराविक प्रकारचा पेन असतो, त्याच पेननी तिकडं तुम्हाला मतदान करायचंय, ती घडी कशी घालायची, ते काय काय करायचंय, नावापुढे एक क्रमांक कोणत्या कशा अक्षरामध्ये लिहायचं आहे का आकड्यामध्ये लिहायचं आहे का रोमनमध्ये लिहायचं आहे, हे सगळे किचकट प्रकार आहे. हा सगळा सांगायचा आहे.
मग त्याच्यानंतर तुम्हाला मतदान लोक करणार आहेत. आणि हे करत असताना मला वाटतं की ही निवडणूक आपण जास्तीत जास्त सोशल मीडियाच्या माध्यमातून करायची. आता माझा आजचा उद्याचा 2 दिवसाचा दौरा झाला की मी पुणे शहरामधून रोज लाईव्ह टाकणार आहे या निवडणुकीच्या संदर्भामध्ये, कारण पुणे शहरामध्ये सगळ्यात जास्त मतदान पुणे शहरामध्ये आहे. आणि आम्ही असं होता कामा नाही पुढं की तुम्ही लोकांनी मतदान केलं आणि आमच्या लोकांनी मतदान केलं नाही. शेवटी पुणे शहरामध्ये भाजपची ताकद तिथं आहे, ताकद असली तरी सुद्धा नाराजी प्रचंड आहे, म्हणून त्या नाराजीचा कुठेतरी फायदा घेण्याचं काम आम्ही 100% त्या ठिकाणी करणार आहोत. फक्त आपण आपल्या भागामध्ये उमेदवार या ठिकाणी असताना सुद्धा भाजप एवढ्या वर्षी या भागामध्ये आहे, तर या भागामधला विधान परिषदेच्या या पदवीधरच्या आमदारांनी कुठल्या प्रश्नांना वाचा फोडली? आता जसं की अध्यक्षांनी सांगितलं की विना अनुदानित शाळा आहेत की ज्यांना अनुदान देणं गरजेचे आहे, शिक्षकांना पगार मिळत नाही, लोक कुटुंब रस्त्यावरती आले, या प्रश्नांना बेरोजगारांना रोजगार मिळत नाही, ह्याच्यावरती कोणी विधान परिषदेमध्ये बोलताना दिसत नाही. प्रत्येक जण या विषयाने आता पिडलेला आहे, कारण हा माणूस जो इथून निवडून जातो ना हा अतिशय शिकलेला माणूस असतो, परंतु रुपाली आजही एक वकील म्हणून पुणे महानगरपालिकेमध्ये काम करते. मला सांगायला अभिमान वाटेल की ती काम करत असताना जेवढ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांवरती वेगवेगळ्या आंदोलनामध्ये गुन्हे दाखल होतात, ते सगळ्या गुन्ह्यांची फुकट वकिली करायचे काम ती करते. त्यांना जामीन करणं, त्यांना कोर्ट करणं, सगळं काम ती आणि तिचा नवरा दोघंही करतात. हे अतिशय चांगलं काम त्यांच्या माध्यमातून चालू आहे. त्याला कुठेतरी एखादी चांगलं बॅकग्राऊंड देणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की ती तुमच्या आमच्यासाठी भांडणारी आहे. झाशीच्या राणीच्या संघटनेची ती अध्यक्ष आहे आणि त्या माध्यमातून ती पुणे शहरामध्ये काम करते. अनेक लोक की ज्यांच्या मुलींना त्रास होतो लग्नानंतरनं, हे न्याय मागण्यासाठी रुपालीकडे येतात सकाळी सकाळी लोक. म्हणजे ती सगळ्या पातळीवरती काम करतीये, संघटनांच्या पातळीवरती करतीये, वॉर्डमधल्या कामावरती करतीये, ती कौटुंबिक विषयांमध्ये लक्ष घालून त्या ठिकाणी काम करतीये. मला वाटतं की आता कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही जसं की मला इकडं आता कोरोना योद्धा म्हणून दिलं, मी सुद्धा कोरोनाच्या काळामध्ये काम केलं, तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर रुपालीने सुद्धा ज्यावेळेस आमच्या पुणे महानगरपालिका आणि महाराष्ट्र सरकारने आमच्याकडे कोरोना वाढला, 650 बेडचं COEPचं हॉस्पिटल केलं इंजिनिअरिंग कॉलेजच्या मैदानावरती, आणि त्या ठिकाणी एकदा पेशंट आतमध्ये गेला की तो एक तर पेशंट घाबरलेला असायचा, त्याच्या घरची लोकं कुठेतरी क्वारंटाईन झालेली असायची, तिथं बघणारं कोण नव्हतं. मग अशा वेळेस प्रॉब्लेम असे व्हायचे की आतमध्ये सोडलेल्या पेशंटच्या काहीच खबरा लागायच्या नाही. डायरेक्ट 3-4 दिवसांनी फोन यायचा, तुमचा पेशंट दगावला. माहिती सुद्धा लोकांना होत नव्हतं की तिथं पेशंट दगावला की तो पेशंट डायरेक्टली तिकडं स्मशानभूमीत घेऊन जायचे, घरच्यांना कळायचं सुद्धा नाही. मग अशा वेळेस या COEPमध्ये पहिलं आंदोलन कुणी केलं असेल तर रुपालीने केलं की त्या ठिकाणी जम्बो हॉस्पिटलला बाहेरच्या बाजूला जे बाउन्सर उभे केले होते, आतमध्ये कोणाला घेत नव्हते आणि तिला आतमध्ये कोणाला घेत नसताना रुपालीने त्या ठिकाणी त्यांना विचारलं की मला बाबा आतमध्ये जाऊ द्यात, मला लोकांना काय प्रॉब्लेम येतो विचारू द्या, डॉक्टरांना मला जाब विचारायचा आहे. ते तिला तिथं आतमध्ये सोडत नव्हते. ती त्या टायमाला ती Rupali Patil तिकडून गेटवरनं उडी मारून आतमध्ये गेली आणि त्या दिवशी ज्या दिवशी Rupali Patil गेटवरनं आतमध्ये गेले दुसऱ्या दिवशीपासून त्या ठिकाणचे सगळे बाउन्सर आणले. त्या बाउन्सर एकही बाउन्सर तिकडे राहिला नाही, कारण ते हॉस्पिटल होतं, कुठलं काही कार्यक्रमाचं ठिकाण नव्हतं, म्हणून तिथनं बाउन्सर हल्ले. आतमधल्या हॉस्पिटल्समधल्या ज्या छोट्या छोट्या सोयीसुविधा होत्या त्या झाल्या, त्या सगळ्या सुरळीत पार पाडल्या. म्हणून आपण आपल्या लोकांपर्यंत, पदवीधरांपर्यंत या सगळ्या गोष्टी आपण पोहोचवल्या पाहिजेत तिच्या माध्यमातल्या, तिच्या कामाच्या माध्यमातल्या, ज्या ज्या ठिकाणी यूट्यूबवरती इकडं तिकडं तिच्या ज्या स्टोरीज असतील त्या आपण शेअर केल्या पाहिजेत. कारण हा पदवीधर मतदारसंघ आहे, उच्च शिक्षित लोकांचा हा मतदारसंघ आहे, त्यामुळे प्रत्येक जण तिकडं तुमच्या मोबाईलवरती ॲक्टिव्ह आहे, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती ॲक्टिव्ह आहे, तुमच्या फेसबुकवरती ॲक्टिव्ह आहे. हे काम तिथपर्यंत पोहोचलं तर मला वाटतं की लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेज ह्या विषयांसारखी ही निवडणूक नाही आहे. इथं लोकांना हक्काच्या नोकऱ्या पाहिजेत, इथे शाळांना अनुदान पाहिजे किंवा काय या सगळ्या ज्या काय वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत ह्या दोघंही Rupali Patil असेल किंवा विद्यानंद मानकर असतील शिक्षक संघातली निवडणूक ही अतिशय कमी मतदानाची निवडणूक आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपण शिक्षकांना सांगू शकतो की तुम्ही बाबा आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांना मतदान करा, एक पसंतीचं, पहिल्या पसंतीचं मतदान तुम्ही आम्हाला द्या. ज्या ठिकाणी आपल्या अडचणीचे विषय असतील, इतर पक्षातले लोक तुम्हाला मत टाकणार नसतील त्यावेळेस त्यांच्या संघ बसून तुम्ही बाबा पहिल्या नंबरचं तुम्ही घेणार, दुसऱ्या नंबरचं आम्हाला, अशा प्रकारच्या कायद्याने आपण, कारण आपण सगळ्यांवरती उपकार केले आहेत विधानसभेला, लोकसभेला. आपण निवडणुका लढल्या नसतील त्या ठिकाणी आपण त्यांची कामं केली, आपण त्यांच्या पालख्या उचलल्या. म्हणून आता कुठेतरी मला वाटतं की आपण त्या लोकांकडे जाऊन जे इथले महत्त्वाचे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, कुठले पदाधिकारी असेल, त्यांच्याकडे जाऊन आपण या गोष्टी बोलल्या पाहिजेत. हिच्यावर आला तर मला वाटतं एक चांगलं वेगळं वेगळं काहीतरी घडू शकतो की जे की 2022ला 2024ला ते तुम्हाला आम्हाला दिशादर्शक असणार आहे. एवढंच आजच्या या मिटिंगनिमित्त मी सांगतो. भविष्यामध्ये मला वाटतं की आत्ता ते 2-3 कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी सुद्धा आपण मिटिंग घेऊ, संध्याकाळी सुद्धा आपण बसू. उद्याच्या सकाळची मिटिंग अध्यक्ष सांगतील किती वाजता असेल. हा फॉर्म मला वाटतं की या फॉर्मवरचं सगळं आपण फोटो काढून घ्यावेत आणि फोटो काढून ह्याचे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळे लोड करा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला कळू शकेल की तुम्हाला कशा प्रकारे मतदान करायचं आहे. तर आज आपण इथं बसलोय परंतु आपल्याला माहीत नाही आहे की समोरच्याला आपल्याला मुळात आपल्याला कळलं पाहिजे समोरच्याला सांगायला तुला मतदान कसं करायचंय, नाही तर आपण नुसतं म्हणणार पदवीधर Rupali Patil, पण मतदान कसं करायचं.
देतो आणि नंतर देतो एक मिनिट. हा इचलकरंजी.
या सगळ्या गोष्टी आपण समोरच्याला आपल्या मतदारांना सांगता आल्या पाहिजेत.
आता बाहेर पडतो ना.
त्याच्याकरता हा फॉर्म आपण इथं मी ठेवणार आहे. त्याच्या उद्याच्या ज्या मी 13 फायली पण आणलेल्या आहेत तिथं तुमच्या तालुका अध्यक्षांच्या, म्हणजे जे काय आपले 13 तालुके आहेत, हे 13 तालुक्यांची जी मतदार यादी आहे त्याच्या सगळ्या फायली मी गाडीमध्ये आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा एक फॉर्म आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला त्या फायलीमध्ये तुमच्या मतदार याद्या मिळणार आहेत. उद्याच्याला परत रुपाली इकडं आल्यानंतर ना आपल्याला जर व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती आपल्या तालुक्याची जी काही फेसबुकवरतून आपण जी मतदारांची लिस्ट असेल ती सुद्धा आपण डाउनलोड करू शकतो. अशा प्रकारच्या लिंकसुद्धा आपण उद्यापासून त्या शेअर करायला सुरुवात करणार. फक्त एवढंच करा की ही निवडणूक ही आपल्या पक्षासाठी एक काहीतरी दिशादर्शक निवडणूक असू शकते, होऊ शकते. म्हणून आपण Rupali Patil आणि विद्यानंद मानकर या दोघांचे पाठीशी उभं राहायला लोकांना सांगा. स्वतः जर आपण पदवीधर असाल तर एक नंबरचं मत आपण या दोघांना द्यायला लावा. आज तुम्ही सर्वांनी या ठिकाणी जमलात. पुढच्या 2 दिवसामध्ये आपण उद्या येणाऱ्या उमेदवाराला किंवा माननीय बाळासाहेबांना आपण या सगळ्या गोष्टी दाखवून देऊ की आम्ही चांगलं काम करू शकतो या भागातून आणि एक नवीन ऊर्जा आपण दाखवून देऊ. तरुणांना विशेषतः आपण सर्वांनी सांगावं की तरुणांची रुपाली ही एक आयडॉल आहे. त्यामुळे आत्ताचे उमेदवार जे आहेत सगळे 50-55च्या पुढची आहेत आणि ती एक चांगली आयडॉल आपली आहे, चांगल्या प्रकारे काम करणारी डॅशिंग नगरसेविका आहे. तिच्या पाठीशी आपण सर्वांनी राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.